नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. आजचा आपला विषय आहे महाराजांची सूरत मोहीम आणि इंद्रजित सावंतांची दिशाभूल. मूळ संकल्पना पराग नेरुरकर. हिंदू पदपातशहा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं सुरू असलेलं राजकारण अद्यापही संपायचं नाव घेत नाही. मालवण तालुक्यातील राजकोट गाव गावामध्ये जी दुर्दैवी घटना घडली त्याबद्दल मी स्वतंत्रपणे बोलणारच आहे. अलीकडेच भाजपचे नेते आणि गृहराज्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक वक्तव्य केलं. महाराजांनी सुरतेवर स्वारी केली होती, सुरतेची लूट केलेली नव्हती. मुघलांनी स्वराज्याचं जे नुकसान केलं त्याची भरपाई मागण्यासाठी महाराजांनी त्यांना पत्र लिहिलं. त्यांना ती नुकसान भरपाई मिळाली नाही म्हणून महाराजांनी सुरतेवर स्वारी केली होती. अपेक्षेप्रमाणे त्यांच्या या वक्तव्यावरून वाद झाला. यावर बी ग्रेड इतिहासकार असलेले इंद्रजित सावंत यांनी जुना कांगावा केला. मुघलांची अर्थव्यवस्था बिघडवण्यासाठी आणि स्वराज्याची अर्थव्यवस्था सक्षम करण्यासाठी महाराजांनी सुरतेची लूट केली होती. देवेंद्र फडणवीस हे खोटा इतिहास सांगत आहेत. खरं तर इंद्रजित सावंत हे पाळीव इतिहासकार आहेत आणि कोणीतरी आपल्या राजकीय स्वार्थासाठी त्यांना पोचलेलं आहे. असे ते एकटे नाही आहेत. कितीतरी असे पाळीव इतिहासकार राजकारण्यांनी आपल्या दावणीला बांधून वर्षानुवर्षे पोचलेले आहेत. खरं तर हे लोक मला इतिहासाचे कमी आणि भूगोलाचे जास्त अभ्यासक वाटतात. नेत्यांनी आपल्या राजकारणाची दिशा बदलली की यांच्या इतिहासाची दिशा बदलत असते. नेते राजकारणात आपली भूमिका बदलत अस बदलत असतात, तशी इतिहास विषयाच्या अभ्यासातही बदलतात. आपण हे पाहिलेलं आहे. थोरल्या छत्रपतींनी सुरतेवर स्वारी करून त्याची लूट का केली याविषयी मला बोलायचं आहे. पण याविषयीचे सगळे प्रचलित तर्क आणि पाळीव इतिहासकारांचे तर्क बाजूला ठेवून मी सांगतो त्या तर्कावर आपण विचार करावा अशी माझी आपल्याला नम्र विनंती आहे. अर्थात मी जे सांगणार आहे ते निव्वळ तर्कावर आधारित आहे. आपल्याला ते पटलं तर घ्या, अन्यथा सोडून द्या. सोळाशे त्रेसष्ट साली शाहिस्ते खान, औरंगजेबाचा मामा, पहिल्यांदा महाराष्ट्रात आलेला होता. त्यानं पुणे प्रांत लुटून पूर्ण बेचिराख केला. तर त्याची चक्रवाढ व्याजाने भरपाई करण्यासाठी महाराजांनी पाच ते दहा जानेवारी सोळाशे चौसष्टला सुरतेवर स्वारी केली होती. या स्वारीच्या दरम्यान महाराजांनी एक कोटी रुपयाची रक्कम लुटलेली होती. या ही स्वारी सुरू असताना महाराजांनी औरंगजेबाच्या चार बंदिवानांना देहदंड तर चोवीस बंदिवानांना हात कापण्याची शिक्षा दिलेली होती. सोळाशे चौसष्ट सालचे एक कोटी रुपये म्हणजे आत्ताचे किती आपण कल्पना करू शकता. सोळाशे सत्तरमध्ये महाराजांनी पुन्हा सुरतेची लूट केली. अर्थात ही शिवराज्याभिषेक दिवस म्हणजे हिंदू साम्राज्य दिवसाची तयारी असावी, हा माझा वैयक्तिक कयास आहे.
सुरत हे त्यावेळी आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेलं राज्य होतं. सुरतमध्ये हिंदू व्यापाऱ्यांचा भरणा होता. सुरत हे शहर त्यावेळी औरंगजेबाच्या आधिपत्याखाली होतं. कोट्याधीश व्यापारी आणि सामान्य हिंदूंना जिवंत राहण्यासाठी जिझिया कर द्यावा लागत होता. जिझिया कर म्हणजे काय, तर इस्लाम न स्वीकारणाऱ्या काफिरांना जिवंत ठेवणे, त्या बदल्यात दंड म्हणून त्यांच्याकडून जी रक्कम वसूल केली जात होती त्याला जिझिया कर असं म्हटलं जात होतं. जिझिया कराची रक्कम काफिरांना स्वतः काजीच्या कचेरीमध्ये जाऊन द्यावी लागत होती. काफिरांना जिवंत ठेवून आम्ही त्यांच्यावर फार मोठे उपकार केलेले आहेत असं इस्लामी राज्यकर्ते त्यांना भासवत होते. काफिरांना आपली रक जिझिया कराची रक्कम नोकराकडनं पाठवायची अनुमती नव्हती. स्वतः काजीच्या कचेरीमध्ये अनवाणी जायचं. काजी जोपर्यंत बोलवत नाही तोपर्यंत बाहेर उभं राहायचं. त्यांना बोलावणं धाडलं की कचेरीमध्ये यायचं. त्याच्यासमोर मान उभं करून राहायला परवानगी नव्हती. मान खाली घालूनच उभं राहायचं. त्याच्या डोळ्याला डोळा भिडवण्याची अनुमती नव्हती. ती कराची रक्कम त्या काजीच्या टेबलावर ठेवावी लागत होती. त्यासाठी काफिरांना पावती मागता येत नव्हती. काजीच्या मनाला येईल तेव्हा तो पावती द्यायचा. आज काजीला वाटलं काफिराच्या दोन मुस्काटात मारून पावत्या द्याव्या, तर तो काजीच्या दोन मुस्काटात मारायचा. काजीला वाटलं आज काफिराच्या तोंडावर थुंकून पावती द्यावी, तर तो तोंडावर थुंकायचा. काजीला वाटलं आज काफिराच्या तोंडात थुंकावे आणि पावती द्यावी, तर तो तसं करत होता. आपल्याला कदाचित ही अतिशयोक्ती वाटेल. अधिक माहितीसाठी छत्रपती शिवाजी महाराज नसते तर हे गजानन मेंदळे लिखित पुस्तक वाचा. यात जिजिया करावर स्वतंत्र असं एक प्रकरण लिहिलेलं आहे. तर असा सुरतमधला धनाढ्य व्यापारी आणि सामान्य हिंदू या सगळ्या नरक यातना मान खाली घालून लाचारपणे भोगत होता. महाराजांनी सुरतेवर स्वारी करून ती स्वराज्यामध्ये आणली असती तर सुरतमधल्या हिंदूंची या नरक यातनातून सुटका झाली असती. आता सुरत जर स्वराज्यात आणायची किंवा आपल्या सीमा तिथपर्यंत पोचवायच्या तर आलमगीर औरंगजेब ह्याच्याशी युद्ध करायला पाहिजे. युद्ध करायचं म्हटलं तर शस्त्रसज्ज असं सैन्य पाहिजे. सैन्यासाठी आणि शस्त्रांसाठी पैसा पाहिजे. अशी परिस्थिती असताना सुद्धा सुरतमधला हिंदू छत्रपतींना पुरेल असं आर्थिक सहाय्य करायला तयार नव्हता. मग काय, सीधी उंगली से अगर घी नहीं निकलता तो उंगली टेढ़ी करके घी निकालना पड़ता है. जरूरत पड़ने पर डब्बा गरम करके घी को पिघलाना पड़ता है. तो औरंगजेब तुमच्याकडनं झिजिया कर घेतो आणि मी तुमच्यासाठी हिंदूंचं राज्य उभा करतोय, तरीसुद्धा तुम्ही मला मदत करत नाही. माझ्या स्वराज्याच्या सैन्याला शस्त्रसज्ज करण्यासाठी प्रेमाने, आदराने, सन्मानाने मागून सुद्धा तुम्ही पैसे देत नाही, तर मग ठीक आहे, आता मी हिंदूंचं राज्य उभं करण्यासाठी तुमच्याकडं पैसे मागणार नाही, तर तुमच्यावर स्वारी करून तुम्हाला लुटणार.
ज्या औरंगजेबाच्या आधिपत्याखाली हे सुरत शहर आहे त्याला जाऊन सांगा काय करायचंय ते कर. मग काय, महाराजांनी सुरतेवर स्वारी केली आणि सुरत लुटून नेली. औरंगजेब असहाय्यपणे सुरतेची स्वारी आणि लूट बघत राहिलेला होता. औरंगजेबाच्या मामानं स्वराज्याची हानी करण्याचं जे पाप केलेलं होतं त्या पापाचं प्रायश्चित्त औरंगजेबाला देण्यासाठी महाराजांनी सुरतेची लूट केली. बळजबरीने हिंदूंकडून जिजिया कर वसूल करणाऱ्या औरंगजेबाला आणि तो जिजिया कर निमूटपणे भरणाऱ्या धनाढ्य हिंदूंना धडा शिकवण्यासाठी महाराजांनी सुरतेवर स्वारी केली होती असं मला वाटतंय. एकीकडं सोळाशे चौसष्टमध्ये महाराजांनी सुरतेची लूट केली, दुसरीकडे सुरतेमधल्या डच, फ्रेंच, इंग्रज या वखारींना अभय दिले. तिथल्या एका मुघल अधिकाऱ्याला महाराजांनी पत्र लिहिलं होतं, दरवर्षी बारा लाख रुपये जर आले नाहीत तर पुढच्या वर्षी उरलेले शहर आम्ही जाळून टाकू. याचा अर्थ काय, तर महाराजांनी सरसकट सुरतेची लूट केलेली नव्हती, फक्त टार्गेट्स लुटलेली होती. जर महाराजांनी सरसकट लूट केली असती तर फ्रेंच, डच, इंग्रज यांच्या वखारींना अभय दिलं नसतं आणि त्या मुघल अधिकाऱ्याला धमकी दिली नसती. आपल्याला काय वाटतं? आमचा बाप लुटारू नव्हता या वक्तव्यावर आक्षेप घेण्यासारखं काहीच नाही आहे. आक्षेप कोणावर आहे तर ते वक्तव्य करणाऱ्या देवेंद्र फडणवीसांवर आहे. महाराजांच्या या मोहिमेला लूट, खंडणी, नुकसान भरपाई वसुली असा कोणताही आपण शब्द वापरू शकता आणि त्या शब्दाचे आपापल्या दृष्टीने अर्थ लावू शकता. देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करणं ही जातीय राजकीय गरज आहे, त्यामुळे मी जास्त त्या विषयामध्ये पडत नाही. शाह शरीफच्या दर्ग्यामुळे भोसले घराण्याचा उत्कर्ष झाला असा दिव्य शोध मध्यंतरी याच सावंतांनी लावलेला होता. परंतु इसवी सन पंधराशे चाळीस पासूनच मराठ्यांच्यात शहाजी, शरीफजी अशी नावं प्रचलित होती. त्यासंबंधीची कागदपत्र सुद्धा उपलब्ध आहेत. असं असताना बालपणापासून या अशा समजुती आमच्या मनावर बिंबवल्या गेल्या की शाह शरीफ यांच्यामुळे भोसले घराण्याचा उत्कर्ष झालेला होता. विशिष्ट पंथाच्या दाढ्या कुरवाळण्यासाठी आमच्या देशाच्या धर्माच्या मानबिंदूंची नेहमीच हेळसांड केली जाते. याच सावंतांच्या मते मुघल चांगले होते आणि महाराज इस्लामप्रेमी होते. असं जर होतं तर मग महाराजांनी मुघलांचं नुकसान व्हावं म्हणून सुरतेची लूट का केली? या साध्या सोप्या प्रश्नाचं उत्तर सावंतांनी द्यावं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.